भरगच्च असा सण उत्सव असलेला हिरव्या सौंदर्याने नटलेला सजलेला असा श्रावण महिना सुरू झाला आहे आणि ऊन पावसाच्या खेळालाही सुरुवात झालेली आहे आपल्या निसर्ग कवितेसाठी प्रसिद्ध असलेले कवी नलेश पाटील यांच्या भाण या पुस्तकातील अशीच एक निसर्ग कविता मी आज तुमच्या समोर सादर करणार आहे येतात पाऊस पाहुणा कवीने या कवितेमध्ये अत्यंत सुंदर पद्धतीने निसर्गाचं वर्णन केलेलं आहे चला तर सादर करते एता पाऊस पाहुणा पाऊस नाड़। डोंगरातून फुटला हिरवळीच धरण राण हैरव्या रुढात जात गेली नवीन हन पकडया सरा आलि दारात, दोघे हि कशीरमली दोघे दो हि સૌટણ તરી ન ભાણ રાખી કસતા નિળે પણ રેષા ખોડી પાડત રેશા ખોડી પાડત થિંબ ડાબાડત છેડ કાઢિતા છેડ કાઢિતા सात भांडतात उतरुणी केली निळ्या कागदाच्या वर तळ पसरत गेल तळ पसरत गेला, गेला काठ सोडून बाहेर टाळ्या वाजवित ता गेली टाळ्या वाजवी फुल पाखर मजेत जणू फुले चणी घाली जणू फुले चणी घाली देठा वरुण उडत सारी पाखर उतारू करताच किल बिल दिला झाडा